श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे शुक्रवारी दर्श अमावस्या आहे आणि या दिवशी आपल्याला पितृदोष निवारण्यासाठी एक उपाय करायचा आहे. कावळ्याला आपल्याला एक वस्तू खायला ठेवायची आहे. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा, कधी करायचा, कोणी करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. सर्वात अगोदर म्हणजे पितृदोष जो आहे तर तो कसा ओळखावा किंवा पितृदोषामुळे माणसाला कोणता त्रास होतो आणि पितृदोष जो आहे तर तो का निर्माण होतो तर हे आपण पाहूया आणि यानंतर कावळ्याला कोणती वस्तू खायला द्यायची आहे तर हे आपण पाहणार आहोत. पितृदोषामुळे माणसाच्या आयुष्यामध्ये खूप संकट येतात, अडचणी येत असतात, मानसिक ताणतणाव निर्माण होत असतात. कुंडलीमध्ये पितृदोष आहे की नाही तर हे आपण तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला घेऊन जाणून घेऊ शकतो. तसेच आपण देवांचे खूप पूजापाठ करत असतो, देवदेव करत असतो, परंतु जर आपल्याला पितृदोष असेल तर याला देवही काही करू शकत नाहीत, कारण पितृदोषाचा जो त्रास आहे यामुळे आपल्या घराची प्रगती जी आहे तर ती कधीही होत नाही. आता हा पितृदोष का निर्माण होतो तर आपल्या कुटुंबातील जी एखादी व्यक्ती आहे जिचं निधन झालेलं आहे, जी मृत पावलेली आहे, तर तिचे शेवटचे संस्कार किंवा शेवटचे जे विधी आहेत हे जर विधिपूर्वक केले गेले नसतील किंवा एखादी व्यक्ती अकाली गेली असेल, घरातील मृत व्यक्तीचे पिंडदान केले गेले नसेल तर पितृदोष जो आहे तर तो लागू शकतो. मृत पावलेल्या व्यक्तीची एखादी इच्छा जी आहे तर ती अपूर्ण राहिली असेल किंवा आपले पितर म्हणजेच आपले पूर्वज हे आपल्यावरती जर नाराज असतील तरीसुद्धा पितृदोषाचा आपल्याला त्रास होत असतो. पितृदोषामुळे आपल्या आयुष्यामध्ये काहीही चांगले होत नाही, जसं की विवाह लवकर होत नाहीत, संतती प्राप्ती होत नाही, वैवाहिक सुख मिळत नाही, वैवाहिक जीवनामध्ये आपल्या सतत काही ना काही अडचण येत असतात किंवा आरोग्याच्या समस्या निर्माण होतात. घरात सतत कोणाचे ना कोणाचे आजारपण जे आहे तर ते सुरू असते. तुमचा जर उद्योगधंदा असेल, व्यवसाय असेल तर यामध्ये फायदा होत नाही किंवा घरामध्ये बरकत जी आहे तर ती राहत नाही. घर धनधान्याने भरलेले जर असेल तरीसुद्धा घरामध्ये एकोपा नसणे, अनेक उपाय करूनसुद्धा अपत्य सुख मिळत नाही किंवा जर मुले झाली तर ती मंद अपंग जन्माला येतात किंवा जन्मताच मरण पावतात. तर अशा ज्या गोष्टी आहेत तर त्या पितृदोषामुळे होत असतात. तसेच पितृदोषामुळे व्यक्तींना अपघातांना सुद्धा सामोरे जावे लागत असते आणि म्हणूनच अमावस्येच्या दिवशी आपण आपल्या पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी काही उपाय करायचे असतात आणि त्यापैकीच एक उपाय म्हणजे कावळ्याला एक वस्तू खायला द्यायची आहे. जेव्हा आपले पितर आपल्यावरती प्रसन्न होतात तर तेव्हा ते आपल्याला सांसारिक सुखाचा आशीर्वाद देतात. परंतु हेच पितर जर आपल्यावरती नाराज असतील तर मात्र आपली कधीही प्रगती जी आहे तर ती होत नाही. खूप कष्ट करूनही आपल्याला फळ जे आहे तर ते मिळत नाही. आता आपल्याला पितृदोष जो आहे तर तो किती पिढ्यांपर्यंत लागतो? तर पितृदोष हा 3 पिढ्यांपर्यंत लागत असतो आणि म्हणूनच पितरांची सेवा करताना ती 3 पिढ्यांपर्यंत आपण करायची असते. आणि पितृदोष संपावा म्हणूनच आपल्याला प्रत्येक अमावस्येला ही वस्तू कावळ्याला खायला द्यायची आहे. अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान आटोपायचं आहे आणि यानंतर सर्वप्रथम तुम्हाला तुमची आंघोळ झाल्यानंतर लगेच पहिलं काम करायचं आहे ते म्हणजे तुमच्या उंबरठ्यावरती पाणी शिंपडायचं आहे. कारण उंबरठा जो आहे तर तो पितरांचे स्थान आहे. आपले पितर आपल्या उंबरठ्यावरती असतात. जेव्हा आपण पाणी शिंपडतो तर तेव्हा ते पाणी जे आहे तर ते ग्रहण करतात आणि आपले पितर तृप्त होतात आणि आपल्याला आशीर्वाद देत असतात. म्हणून सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक अमावस्येला सकाळी स्नान झाल्यानंतर आपल्या उंबरठ्यावरती पाणी शिंपडायचं आहे. दररोज जर तुम्ही ही गोष्ट केली तर अतिशय उत्तम. तुम्हाला जर पितृदोष असेल तर नक्कीच त्याचा त्रास जो आहे तर तो कुठे ना कुठेतरी कमी होईल. यानंतर काय करायचं आहे, तुम्ही तुमची देवपूजा वगैरे आटोपायची आहे आणि यानंतर आपल्याला कावळ्यासाठी तुमच्या दारामध्ये किंवा तुमच्या गॅलरीमध्ये किंवा तुमच्या छतावरती एक घास जो आहे तर तो ठेवायचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे तर यासाठी भात शिजवायचा आहे. या भातामध्ये आपल्याला दूध जर असेल तर ते तुम्ही घातलं तरी चालेल, नाही घातलं तरी चालेल. तर अशा प्रकारे हा भात शिजवून घ्यायचा आहे आणि यानंतर तुम्ही केळीचं पान घ्या. केळीचं पान जर तुमच्याकडे नसेल तर मग तुम्ही जी पत्रावळी असते तर ती घेऊ शकता किंवा तुम्ही ताट जरी घेतलं तरीसुद्धा चालेल. आणि यामध्ये तुम्हाला या भाताची पिंड बनवायची आहे. म्हणजे काय करायचं, एका वाटीमध्ये हा भात थंड झाल्यानंतर आपल्याला भरायचा आहे आणि ही वाटी जी आहे तर ती त्या केळीच्या पानावरती किंवा आपण जे ताट घेतलेलं आहे तर त्यावरती आपल्याला पालती करायची आहे आणि असं गोलाकार आपल्याला ह्या भाताचं पिंड जे आहे तर ते बनवायचं आहे. आणि यानंतर आपल्याला यावरती थोडीशी साखर जी आहे तर ती ठेवायची आहे. तुम्ही साखर ठेवा किंवा खडीसाखर जरी ठेवली तरीसुद्धा चालेल. आणि यानंतर दुसरं एक भांडं घ्यायचं, त्यामध्ये तुम्हाला साखरेचं पाणी जे आहे तर ते ठेवायचं आहे. तर असं सर्व तुम्हाला छतावरती किंवा तुम्ही तुमच्या दारामध्ये कावळ्यासाठी ठेवायचं आहे. यासोबत तुम्हाला काय करायचं आहे बघा, तर या दिवशी तुम्ही तुमच्या पितरांची पूजासुद्धा करू शकता. म्हणजे तुमच्या घराची जी दक्षिण भिंत आहे तर त्या भिंतीवरती तुम्ही तुमच्या पूर्वजांचे फोटो लावू शकता आणि त्यांची पूजा या दिवशी आवर्जून करू शकता. त्यांच्यासमोर तुम्ही दिवा लावू शकता. दिवा लावताना आपल्याला त्यामध्ये जोडवात घालायची आहे आणि तिळाचं तेल घालायचं आहे. तिळाचं तेल नसेल तर रेग्युलर तेल घाला आणि यामध्ये थोडेसे काळे तीळ आपल्याला टाकायचे आहेत. आणि या वातीची दिशा जी असणार आहे तर ती दक्षिण दिशेला करायची आहे. आणि यानंतर आपल्या पितरांचं आपल्याला स्मरण करायचं आहे. आणि यानंतर ओम पितृदेवताय नमः तर हा मंत्र तुम्हाला 108 वेळेला म्हणायचा आहे. तसेच तुम्ही पितृअष्टक जे आहे तर ते म्हणू शकता, पितृस्तोत्र एक वेळेला म्हणू शकता. आणि यानंतर आपल्याकडून जर काही चूक झाली तर पितरांना क्षमा प्रार्थनासुद्धा मागायची आहे. आणि जर तुम्हाला तुमच्या पूर्वजांच्या फोटोची पूजा करणे शक्य नसेल तरीसुद्धा तुम्ही ओम पितृदेवताय नमः तर हा मंत्र 108 वेळेला म्हणू शकता, पितृअष्टक म्हणू शकता, पितृस्तोत्र जे आहे तर ते म्हणू शकता, पितृकवचाचे सुद्धा तुम्ही पठण करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही पितरांची या दिवशी सेवा करू शकता. यामुळे सुद्धा आपला पितृदोष जो आहे तर तो कमी होत असतो. आणि अगोदर सांगितल्याप्रमाणे या दिवशी आपल्याला कावळ्याला भात आणि त्यावरती थोडीशी साखर किंवा खडीसाखर आणि साखरेचं गोड पाणी तर या वस्तू खायला ठेवायच्या आहेत. जर कावळ्याने या वस्तू खाल्ल्या तर आपले पितर आपल्यावरती नक्कीच प्रसन्न असतात. परंतु जर तुमच्या ठिकाणी कावळे जे आहेत तर ते येत नसतील तर मग याचं नंतर काय करायचं, तर हे जे आहे तर ते तुम्ही बाजूला ठेवून देऊ शकता, ज्यामुळे जे काही चिमणी असतील किंवा इतर जे पक्षी आहेत तर ते खातील, किंवा मग तुम्ही एखाद्या झाडाखाली नेऊन जरी ठेवलं तरी चालेल. परंतु आपल्याला अमावस्येला असा एक घास कावळ्यासाठी नक्की ठेवायचा आहे. आणि हा उपाय तुम्हाला सकाळी 12च्या आतच करायचा आहे, 12 वाजण्याच्या आतमध्ये करायचा आहे. ज्या ठिकाणी तुम्ही हा घास ठेवणार आहात तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही एक दिवा लावून ठेवू शकता, अगरबत्तीसुद्धा लावू शकता. तर अशा प्रकारे जर आपण कावळ्याला प्रत्येक अमावस्येला अशा प्रकारे जर गोड भात ठेवत असू, म्हणजे भात आणि त्यावरती साखर, तर आपला पितृदोष जो आहे तर तो कुठे ना कुठे कमी व्हायला मदत होत असते. आणि जर तुम्हाला प्रखर पितृदोष असेल, म्हणजे खूप पितृदोष असेल, तर तुम्ही मात्र तज्ज्ञांचा सल्ला घ्या आणि पितृदोष निवारण्यासाठी जे काही उपाय आहेत तर ते तुम्ही नक्की करा. कारण पितृदोष जर एकदा का घराला लागला तर आपल्या घराची प्रगती जी आहे तर ती होत नाही आणि आपल्याला बऱ्याचशा समस्यांना, बऱ्याचशा अडचणींना सामोरे जावे लागत असते.